जगा इतके की आयुष्य कमी पडेल, जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भाग पडेल. हे माझे शब्द नव्हे, तर माझे जे आवडते लेखक आहेत त्यांचे हे जादुई शब्द आहेत. त्या लेखकाचे नुसते नाव जरी उच्चारले तरी मराठी माणसाच्या मनात आनंदाचं कारंज थुई थुई नाचू लागतं. वक्तृत्व, साहित्य, संगीत, नाट्य, विनोद अशा सर्व क्षेत्रात रममाण होणाऱ्या त्यांनी स्वतः आनंद घेतला आणि इतरांनाही तो आनंद भरभरून दिला. म्हणूनच तर आपण त्यांना आनंदयात्री असे म्हणतो. आदरणीय गुरुजन वर्ग, सर्व शिक्षक व माझ्या मित्रांनो, मी ओजस्वी Anand Saraikar इयत्ता 10वीची विद्यार्थिनी आहे. माझे आवडते लेखक हे आनंदयात्री म्हणजेच पु ल देशपांडे होय. श्री म माटे मास्तर म्हणत, माणूस गेल्यानंतर जितका काळ त्याची आठवण काढली जाते तितका काळ तो माणूस जिवंत असतो असे समजले जाते. महाराष्ट्रात असा एकही दिवस जात नाही की ज्या दिवशी पुलंची आठवण निघत नाही. एवढं त्यांच्या व्यक्तिमत्वाचं गारूड आजही कायम आहे. पुलंचा जन्म 8 नोव्हेंबर 1919 रोजी मुंबई इथे झाला. त्यांचे वडील लक्ष्मण त्र्यंबक देशपांडे हे त्या काळी एका पेपर मिलमध्ये काम करत. त्यांना नाट्यसंगीताची प्रचंड आवड होती. तर त्यांच्या मातोश्री सौ लक्ष्मीबाई या एक सुसंस्कृत गृहिणी होत्या. त्यांचे वडील म्हणजेच पुलंचे आजोबा वामन मंगेश दुभाषी हे त्या काळी एक नावाजलेले लेखक होते. सन 1935 मध्ये पु ल मॅट्रिकची परीक्षा चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाले. त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण इस्माईल युसुफ महाविद्यालय मुंबई, फर्ग्युसन महाविद्यालय पुणे आणि विलिंग्डन महाविद्यालय सांगली येथून पूर्ण झाले. त्यांचे हार्मोनियम वादनाचे शिक्षण हे दत्तोपंत राजोपाध्याय यांच्या भास्कर संगीतालय येथून झाल्याने त्यांनी या वादनावर उत्तम प्रभुत्व मिळवले. दूरदर्शन असो, नाट्यक्षेत्र असो, चित्रपट असो, चित्रपट निर्मिती असो, चित्रपट अभिनय असो, चित्रपट संगीत असो किंवा विनोदी लेखन असो, अशा सर्व क्षेत्रात पु ल अतिशय लीलया वावरले. तुम्हाला कदाचित माहीत नसेल की आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची दूरदर्शनवरील पहिली मुलाखत घेणारे मुलाखतकार हे आपले सर्वांचे आवडते पु ल म्हणजेच भाई होते. साहित्य क्षेत्रातील पुलंचे योगदान म्हणजे साहित्याच्या गगनात लावलेले नक्षत्राचे दिवेच म्हणावे लागते. आसामी आसामी, बटाट्याची चाळ यासारखी विनोदी पुस्तकं, गांधी यासारखी चरित्रे, आम्ही लटिके न बोलू, विठ्ठल तो आला आला यासारख्या एकांकिका, तुझा हे तुझ्यापाशी, तुका म्हणे आता यासारखी नाटके, ती फुलराणी, तीन पैशाचा तमाशा यासारखी भाषांतरित नाटके, वाऱ्यावरची वरात यासारखी लोकनाट्ये, डिग्री ते मॅट्रिक, म्हैस यासारख्या विनोदी कथा, अंतू बर्वा, चितळे मास्तर यासारखी अजरामर व्यक्तिचित्रे आणि संगीत आणि पटकथा दिलेले एकूण 25 चित्रपट असे सर्व क्षेत्रात उंचावलेला त्यांचा आलेख महाराष्ट्रासाठी ललामभूत ठरला आहे. पुलंच्या विनोदाने मराठी माणसाला खळखळून हसवताना रसरशीत जीवनदृष्टी दिली. प्रसंगनिष्ठ, शब्दनिष्ठ आणि कोटीबाज अशा प्रकारच्या विनोदाची त्यांनी उधळण केली. एका ठिकाणी पुलं म्हणाले होते, माणसाचे केस गेले तरी चालते, पण माणूस गेलेली केस नसावा. अशा प्रकारे मिश्किल विनोद हा पुलंच करू शकतात. पुलं हे केवळ साहित्यिकच नव्हे तर समाजकार्यात देखील कोणीही त्यांचा हात पकडू शकत नव्हते. पु ल देशपांडे प्रतिष्ठानाच्या माध्यमातून त्यांनी अनेक ठिकाणी आर्थिक मदत पोहोचवली. मग ते बाबा आमटेंचे आनंदवन असो किंवा अनिल अवचटांचे मुक्तांगण, त्यांनी थोडी थोडकी नव्हे तर किमान 1 कोटी रुपयांच्या वर मदत केली असावी. भाई, पुलं, PL, महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व अशा विविध रूपात वावरणाऱ्या पुलंनी समाजाकडून जे जे घेतलं ते मुक्त हस्ताने समाजामध्ये वाटून टाकलं. अशा या थोर व्यक्तिमत्वाला पद्मश्री, पद्मभूषण, महाराष्ट्र भूषण आणि साहित्य अकादमी पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी नावाजले गेले होते. शेवटी मी बोलू इच्छिते की या आनंद यात्रेची जर ही पुलकित वृत्ती तुम्हा आम्हा सर्वांनी अंगीकारली तर खऱ्या अर्थाने केलेले त्यांचे उचित दिलेली त्यांना आदरांजली असेल. धन्यवाद.